छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. उद्याच्या शिवजयंतीच्या सर्व तमाम शिवभक्तांना ॲडव्हान्समध्ये महाराष्ट्रातील, सोलापुरातील, पूर्ण भारतभर शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. 2024 पासून मी मध्यवर्ती महामंडळ अध्यक्ष, तिथून 2025, 26, या 26 मध्ये काय तर एक नवीन उपक्रम करून वर्ल्ड रेकॉर्ड आहे करण्याचा माझा प्रयत्न होता आणि तो वर्ल्ड रेकॉर्ड सक्सेस झाला. दोऱ्यापासून छत्रपती शिवाजी महाराज यांची मुद्रा बनवायचा माझ्या मित्राने संकल्प केला, विपुल मिरजकर यांनी. मग मिळून आम्ही ठरवलं आणि तो करायचा प्रयत्न केला आणि तो सक्सेस झाला. तर वर्ल्ड रेकॉर्डचं बी आम्हाला सर्टिफिकेट मिळालेलं आहे. आणि दरवर्षी नवीन नवीन उपक्रम करण्याचा जो आमचा मानस आहे, यापुढे बी कायम राहील. आणि पूर्ण महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांना परत एकदा शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. उद्याच्या शिवजयंतीच्या सर्व शिवभक्तांना एक नम्र विनंती आहे की इथं जो शिवमुद्रा बनवली आहे दोऱ्यापासून, ते 1 लाख मीटर दोरा आहे, 35,000 फुटाचा. तर त्यापासून हे करून ह्याला कमीत कमी 7 दिवस लागल्यात. 3, 3.5, 4 लाखापर्यंत हा बजेट गेलेला आहे. तर बजेटचा काय नाही, महाराजांच्या पुढे पैसे काहीच नाही. पण उद्याच्या ह्या इथल्या सर्व सोलापुरातील तमाम शिवभक्तांना, मंडळांना एक नम्र विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराज चौकातील या जो देखावा आहे, त्या देखावा दोऱ्यापासून बनवला आहे. तर आताशबाजी करताना काळजी घ्यावी, कारण की हे महाराजांची प्रतिमा आहे, इथं गालबोट लागू नये. तर एक नंबर विनंती करतो की इथं फटाकड्या उडवावे तर आपापल्या काळजी घेऊन उडवा. ही सर्व मंडळांना माझी नम्र विनंती आहे. तर येणाऱ्या प्रत्येक शिवभक्तांना खूप खूप शुभेच्छा शिवजयंतीच्या.
सर्वप्रथम 396व्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रातल्या नाही, देशातल्या नाही, तर तमाम जगभरातल्या शिवप्रेमींना शिवजयंतीच्या लाख लाख शुभेच्छा. ह्या वर्षी सोलापूर शहरामध्ये शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ तसेच सुभाष गुरुजी पवार यांच्या संकल्पनेतून काहीतरी नवीन करायचे असे यांचा विचार होता आणि त्या संकल्पनेला साथ दिली आमच्या विपुल मिरजकर या कलाकारांनी आणि त्यांनी ही संकल्पना सुभाष पवार यांच्या माध्यमातून सुचवली आणि आतापर्यंत महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, तर जगात कुठे नाही, तर असं धाडसी विक्रम केलेला आहे विपुल मिरजकर या कलाकाराने की 22 फुटी शिवाजी महाराजांची प्रतिमा ही धाग्यांपासून बनवलेली आहे. जसं शिवाजी महाराजांच्या काळात जसे शिवरायांचे मावळे धाडस करत होते, तशा आजच्या युगातील महाराजांचे एक कलाकार रूपी मावळा एक मोठं धाडसी साहस करून हे जगात रेकॉर्ड होणार आहे. अशी प्रतिमा 22 फुटी प्रतिमा धाग्याची प्रथमच जगात बनवलेली आहे आणि ह्या प्रतिमा बनवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज मध्यवर्ती मंडळ तसेच सुभाष गुरुजी पवार यांनी भरपूर परिश्रम घेतले आणि यामध्ये विशेष सहकार्य पानवेस तालीम व कुलदैवत प्रतिष्ठानचे लाभलेले आहेत. आणि ही प्रतिमा येथील तरुणांना एक नवीन ऊर्जा, एक नवीन शक्ती देणारी आहे की डीजे बीजे असा वायफट खर्च टाळून असं काहीतरी समाजात एक वेगळा मेसेज देईल या संकल्पनेतून या ठिकाणी दिसून आलेला आहे. पुन्हा एकदा तमाम शिवभक्तांना शिवजयंतीच्या लाख लाख शुभेच्छा. जय भवानी, जय शिवराय.
नमस्कार, मी चित्रकार विपुल श्रीपाद मिरजकर. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी एक नवा विश्वविक्रमसाठी मी एक नवीन रेकॉर्डसाठी मी एक प्रयत्न केलेला आहे. ते प्रयत्न म्हणजे 22 बाय 22 फुटामध्ये मी एक दोऱ्यापासून महाराजांची एक प्रतिमा साकार केलेली आहे. ते श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती मंडळ आणि आमचे परममित्र सुभाष गुरुजी पवार यांच्या संयुक्त विद्यमाने ही साकारलेली आहे. आम्हाला ते साकारण्यासाठी 10 दिवसाचा कालावधी लागलेला आहे. आम्ही टोटल त्यामध्ये 5 कलाकारांनी मिळून ते प्रतिमा पूर्ण केलेला आहे. धन्यवाद.